अहमदनगर माळीवाड्यातील गोळीबाराचा मास्टरमाइंड सिराज खान. दुकानात बुधवारी सायंकाळी 6च्या सुमारास गोळीबार झाला होता. याची माहिती प्रसारित होताच नागरिकांमध्ये गोंधळ उडाला होता. दरम्यान ही घटना एका प्रसिद्ध डॉक्टरनी केली असं म्हटलं जात होतं, परंतु आता या घटनेचे वेगळेच वास्तव समोर येत आहे. माळीवाडा परिसरातील मार्केट यार्डजवळ एका दुकानात काल म्हणजेच बुधवारी सायंकाळी 6च्या सुमारास गोळीबार झाला होता. गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. सोशल मीडियावर याची माहिती प्रसारित होताच नागरिकांमध्ये गोंधळ उडाला होता. दरम्यान ही घटना एका प्रसिद्ध डॉक्टरने केली असं म्हटलं जात होतं, परंतु आता या घटनेचं वेगळंच वास्तव समोर आलेलं आहे. हा गोळीबार डॉक्टर नव्हे तर सिराज खान याने केला होता. बंदूक की राजेंद्र बहुदने यानेच माझ्यावर गोळीबार करत जीवे मारण्याचे प्रयत्न केल्याचे तुम्ही सांगायचे, असं देखील त्याने यावेळी सांगितलं. या सर्व प्रकारामुळे डॉक्टर घाबरतील व आपल्याला पैसे देतील असा त्याचा प्लॅनिंग होता. डॉक्टर प्रदीप तुपेरे यांनी देखील घाबरून सिराजने जसे सांगितले तसे पोलिसांना सांगण्यास सुरुवात केली, परंतु ते जबाब देत असताना अनेक वेळा अडखळल्याचे पोलिसांना संशय आला. त्यानंतर मग पोलिसांनी सर्व संशयितांची वेगवेगळ्या खोलीत नेत विचारपूस करताच ही सगळी बनवाबनवी समोर आली व डॉक्टर तुपेरे आणि राजेंद्र बहुदने यांनी भीतीपोटी सर्व प्रकरण आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केल्याचे निष्पन्न झाले.